ते काम जे आहे ते सुरुवात केलेलं कार्य यथासांग पार पडेल. आणि ती योग्यता, भागवताची योग्यता नेमकी कोणाला द्यावी, कोणाला द्यावी, योग्यच कुणी आहे भागवताचं सापडेना. तेव्हा व्यासांनी महादेवाची आराधना केली आणि महादेवाला विनंती केली, तुम्हीच काहीतरी कृपा करा. महादेव म्हणाले, कैलासात बसून बसून नुसतं ध्यान करीत राहायचं, त्यापेक्षा भागवताचं श्रवण करून जर आनंद मिळवला तर. आणि मग महादेवानंच ठरवलं, मीच तुमच्या पोटी येतो. आणि मग माता अरणीच्या पोटी हे भगवान परमात्मा, बघा, हे भगवान परमात्मा जे श्रवण करण्याचे योग्य अधिकारी आहे ते उपजले, जन्माला आले. बरं, ते आले तर आले, नऊ महिन्यानं नाही आले. बामणाचे पोर एक खेळासे व्याले, ते बारा वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेच पळून गेले रे. हो, माता अरणीच्या पोटी हे बालक आहे ना, बालक बाहेरच येईना. नऊ महिने झाले, दहा महिने झाले, वर्ष झालं, दोन वर्ष झालं. कारण साक्षात ज्ञानाचा कुंभ जो आहे ना, तो कुंभ त्या पोटात होता. आणि त्याला माहिती होतं बाहेर आलं रे आलं का काय होतं. म्हणता मी माझे निघरे, हे तो संपत्तीचे वारे, साचा कारे जाईल हा धनदारा पुत्र जन, बंधू सोये रे पेशून.
धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिसोन.
ओ काय आहे या जीवनात? म्हणता मी माझे नि घरी, हे तो संपत्तीचे वारे, साचो कार्य जाईल धनदारा पुत्रजन, बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणू शरण रिगारे देवाचे. सर्व खोटं आहे. तुम्हा आम्हाला वाटतं हे माझं आहे, माझं आहे, माझं आहे. तुम्ही गेल्यानंतर काहीच नाही. आप मरे पीछे डूब गई दुनिया. जग अस्तित्वानं तुम्हाला आम्हाला वाटतं माझ्याशिवाय काहीच नाही. तू नसला तरी जगाचा व्यवहार थांबत नाही. आणि हे जाणणारा तो गर्भ होता आणि तो म्हणाला, या मायेत मला यायचं नाही. विनंती केली भगवंताने, बाबा तू बाहेर ये, तुला ही माया बाधक होणार नाही, या मायेमध्ये तू अडकू मी तुला देणार नाही, तुला विनंती आहे तू बाहेर ये. ते कापत कापत बाहेर आले, ते नागवेच पळून गेले रे. तसंच जन्माला आलं तसंच पळत सुटलं.
आणि जेव्हा ते बालक जन्माला आलेलं पळत पळत चाललं ना, तो व्यासांना सुद्धा मोह आवरला नाही पुत्राचा, स्वपुत्राचा. आणि त्या मोहापोटी ते त्याच्या मागे मागे धावायला लागले. पण हाक मारावं तर काय नावानं मार, त्याला नावच नाही. मग त्यांनी असं केलं. बघा, व्यवहारात आपल्याला ज्याच्याशी ओळख नाही ना आणि त्याचं लक्ष जर वेधायचं असेल ना, आपण सांकेतिक शब्द वापरतो, बरोबर आहे का नाही? तसा व्यासाने एक सांकेतिक शब्द वापरला. कोणता शब्द आहे हा? आणि तेच नाव त्याला पडलं, महर्षी शुकमुनी. सांकेतिक शब्दाने तो थांबला आणि त्यानं सांगितलं, या मायेमध्ये मी अडकणार नाही, या मायेचा माझा संबंध नाही. व्यास रडायला लागले, त्याला ते ज्ञान पाजलं त्यांनी. व्यासांना सांगितलं, कोण बाप, कोण आई, कोण पुत्र, कोण कलत्र, सर्व हे भ्रामक आहे, सर्व मिथ्या आहे, सर्व ईश्वरच सत्य आहे, बाकी सर्व ही माया आहे. आणि या मायेच्या मध्ये तुम्ही कशाला अटकता, मला पण का अडवता? सांभाळी सांभाळी आपोले हे माया, सांभाळी सांभाळी आपोले हे माया,
सांभाळी सांभाळी आपुली ही माया, सांभाळी सांभाळी आपुली ही माया,
आमासी का भय भीत केले, आमासी का भय भीत केले, सांभाळी सांभाळी आपुले हे माया, सांभाळी सांभाळी आपुले हे माया,
सांभाळी सांभाळी आपुली ही माया, सांभाळी सांभाळी आपुली ही माया,
सांभाळी सांभाळी आपुले हे माया. आपणच भयभीत झालो. देवानं हे सर्व निर्माण केलं, मायेचा प्रभाव यामध्ये टाकला, आपण त्यात गुंतलेलो आहे. पिताश्री याच्यामध्ये गुंतू नका, शेवटी हे सर्व मिथ्या आहे. व्यास ज्ञानी होते, ते काय आपल्यासारखे भंपक नव्हते. ते म्हणाले, मी तुला थांबवतो आहे, या मायेमुळे मी अटकलोय असं काही नाही, जे माझ्याकडे आहे ते मला तुला द्यावायचं आहे आणि ते ज्ञान तुला दिल्याशिवाय माझ्याकडे असलेल्या ज्ञानाला पूर्णत्व प्राप्त होणार नाही. आणि मग व्यासांनी पहिल्यांदा शुकाला दिलं ते भागवत आहे. आणि असं प्राप्त झालेलं जे भागवत स्वतः प्राप्त करून घेतलं भगवान शुकदेवांनी, आणि शुकदेवांना मिळाल्यानंतर ते दुसऱ्याला देण्यासाठी परत तेवढ्या तत्वाचा आणि तेवढ्या सूत्राचा अधिकारी असावा लागतो. आणि तो अधिकारी जर नसेल तर ते सूत्र कामी येणार नाही. मग तेही त्या चिंतेत पडले, मग हे सूत्र जे आहे ते सूत्र मी कोणाला सांगावं, कोणाला सांगावं, याकरता योग्य अधिकारी भगवान शुकदेव शोधत होते. आणि ते शोधत असताना व्यासांनीच सांगितलं की तुला हे ज्ञान जर आता सांगायचंच असेल तर असा एक उत्तम अधिकारी आहे की ज्याचं मरण ठरलेलं आहे आणि जो मरणाच्या एकदम सन्निध जाऊन उभा राहिलेला आहे, आणि असा सन्निध जाऊन उभा राहिलेला जो आहे ना त्याला तू जाऊन सांग, त्याचा तो उद्धार जो करण्याचं सामर्थ्य आहे ते सामर्थ्य त्याला प्राप्त होईल. तो उद्धरून जर गेला तर मग मात्र हेच भागवत तिथून पुढे या कलियुगामध्ये जोही श्रवणित करेल त्याचा उद्धाराला कारण बनेल. आणि म्हणून दुसरा जो संवाद झाला तो भग संवाद झाला आहे भगवान शुकमुनींचा आणि राजा परीक्षिताचा. आणि म्हणून राजा परीक्षिताच्या संवादामध्ये या भागवताची खऱ्या अर्थानं परीक्षिताला सांगितलं आणि तुम्हा आम्हाला याची प्राप्ती झाली. याचं एकमेव कारण असं आहे की परीक्षित राजाचा संबंध कलियुगाशी येतो आणि परीक्षित राजाचा संबंध कलियुगाशी आल्यामुळे कलियुगात सुद्धा भागवताचं रसायन आपसूक आपल्यापर्यंत आलं. आणि जर आपल्यापर्यंत आलं तर आपण कोणत्या युगात आहोत आज? नाही नाही सत्ययुगात आहे. नाही सत्ययुगात. कोण म्हणलं कलियुग आहे? इथं प्रत्येक जण सत्यानं वागतो, सत्यानं राहतो, सत्यानं जगतो. इथे कोणतीच गोष्ट सत्य सोडून नाही. असं घडतं का? हे कलियुग आहे. आणि म्हणून या कलियुगामध्ये हे जे भागवत आहे ते भागवत सांगण्याचं सूत्र जे आहे ते सूत्र खऱ्या अर्थानं राजा परीक्षिताच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलं. आणि शेवटी भगवंतानेच सांगितलं, ज्याच्या घरी भागवताचं कथेचं श्रवण होईल, भागवताचं पठण होईल, त्याच्या घरामध्ये कली प्रवेश करणार नाही. आणि अशा वरदानानं या भागवताची सुरुवात झाली. आणि या सुरुवातीला जो कथाभाग आलेला आहे त्या कथाभागामध्ये मूळ आरंभ आता कथेला झालेला आहे. तुंगभद्रा नदी, आणि तुंगभद्रा नदीमध्ये एक गाव, आणि त्या गावामध्ये आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. आत्मदेव नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी समाधानानं जीवन जगत होता. त्याची पत्नी होती धुंदली, ती मात्र त्याच्या स्वभावापेक्षा विचित्र होती. नवरा बायको दोन्ही चांगल्या स्वभावाचे असले तो संसार झाला, परंतु ते ते विरोधाभासक स्वभावाचे जर असेल तर त्यांच्या संसाराचं मातेरं झाल्याशिवाय राहत नाही. धुंदली तशीच होती. आत्मदेव पवित्र होता, पण धुंदली मात्र विचित्र स्वभावाची होती, क्रूर होती, संशयी होती. कोण? हा, हे महत्वाचं. अतिशय भांडकुदळ होती. कोण? हा, हे समजून घ्या. आता समजायला लागलं तुम्हाला, म्हणजे मी भागवत सांगतोय बरं का. खूप भांडकुदळ होती, कोणाशी भांडण उकरून काढायची ती. तिला एवढं एवढं कारण मिळालं का लगेच दान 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 घरामध्ये निसतात तांडव चालू व्हायचं. वाणीमध्ये ना तिच्या अजिबात सरलता नव्हती, कर्कश वाणी होती तिची, एकदम कर्कश.
आणि असं जर वागलं तर त्या घरामध्ये संतती होत नाही बरं का. म्हणून तिला संतती नव्हती, संततीहीन होती ती. खूप प्रयत्न केला आत्मदेवानं, काहीतरी व्हावं मुलबाळ, कारण मुलबाळ झालं म्हणजे सुख समाधानानं संसार चालेल, हिला थोडी अक्कल येईल, पण काय तसं झालं नाही. आणि एक दिवस त्यानं विचार केला, एवढं वैभव आहे माझं, बायको एका तराची, मुलबाळ पण मला नाही, त्याच्यापेक्षा नकोच जीवन, आत्महत्या करू, कुठेतरी जाऊन जीव देऊ. आणि म्हणून जीव द्यायला निघाला. आत्मदेव जीव द्यायला चालला, अरण्यात गेला. अरण्यामध्ये त्याला एक महात्म्याचं दर्शन झालं आणि त्या महात्म्याने त्याला समजावलं, काय झालं बाबा, का आत्महत्या करतोयस? मग तो म्हणाला, देवाच्या कृपेनं माझ्याकडं सारं आहे, खाण्यापिण्याला पुष्कळ आहे, पण पुढे भविष्यामध्ये खाणारा कोणीच नाही, मग काय करू? असे भरपूर लोक आहेत, भरपूर इस्टेट आहे, पण पुढं खायलाच कोणी नाही आहे. का डोक्यावर न्यायचं काय माहिती लोकाला. अशो भरपूर आहे, इतकं आहे इतकं आहे, पण खायलाच कोणी नाही. काय समाधान आहे? आत्मदेव सांगू लागला, काय जीवनामध्ये सुख असेल माझ्या, काय कृपा आहे, त्यापेक्षा देवाची कृपा जर नसेल तर मग जीवनात तरी काय अर्थ आहे. तेव्हा ते साधू म्हणाले, वेडे होऊ नका, अहो ईश्वराचं सूत्र आहे हे, संचिताचा जसा भोग असेल तसं जीवन जगू, तसंच जीवन जगावं. आपण तरी काय करावं, जे संचितात पुढे लिहून ठेवलं ना, कौतुक आहे, संचित जे असेल ते स्वीकारावं, पुढे चालावं. देव ठेविल तैसे से राहावे,
देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे.
कोण दिवसी बैसून हत्तीवर, कोण दिवशी पालखी सुभेदार,
कोण दिवसी बैसोनी हातीवर, कोण दिवसी पालखी सुभेदार,
कोण दिवशी पायाचा चाकर, कोण दिवशी पायाचा चाकर. चालत जावे चालत जावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे,
देव ठेविल तैसे राहावे.
देव ठेविल तैसे राहावे.